जिल्हा परिषद शाळा ग्रामीण भागामध्ये आहे. आता जिल्हा परिषद शाळा ही ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल, कोणत्या एरियामध्ये कशी जिल्हा परिषद चालते, त्या ठिकाणी मुलं किती येत आहे, त्या ठिकाणी जे मास्तर आहे, जे गुरुजी आहे ते त्या ठिकाणी रेग्युलर आहे का, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल. तर मी याच्यावरती का म्हटलं, कारण काही जिल्हा परिषदमध्ये लोकं काय करतात, जे नोकरी करतात पण त्या ठिकाणी रेग्युलर येत नाही. विद्यार्थी रेग्युलर येतात पण जे मास्तर आहे, गुरुजी आहे ते रेग्युलर येत नाही. त्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. तर त्या ग्रामीण भागामध्ये लोकांना माहीत नसतं कुठे जाऊन तक्रार करायचं त्यांच्याबद्दल आणि ते काय येत नाही, जर त्यांच्यावर काय काय कारवाई होऊ शकते. कारण जे मास्तर आहे तो मास्तरच जर त्या शाळेत येत नसेल तर विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांचं भविष्य काय घडणार आहेत, कारण हे जास्त मॅटर हे जिल्हा परिषदमध्ये होते. मी स्वतः एका जिल्हा परिषदमध्ये पाहिलं होतं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे ग्रामीण भागामध्ये आहे जिल्हा परिषद शाळा, तर हा व्हिडिओ त्यांच्या खेडेगावामध्ये जास्त शेअर केला पाहिजे आणि जे आपले ग्रामीण भागामध्ये त्यांचं मुलं शिकत आहे, स्वतःचं मुलं शिकत आहे आणि त्या ठिकाणी जर मास्तर येत नसेल तर कुठे जाऊन तक्रार करायची, काय त्यांच्यावर कारवाई करता येते, ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करायचं नाही, सर्व डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत. कारण खेड्यागावामध्ये आता जिल्हा परिषद आहे, प्रत्येक खेड्यागावामध्ये पाडे पुढे आहे ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहेत, पण काही ठिकाणी रेग्युलर येतात तर काही ठिकाणी रेग्युलरच येत नाही मास्तरच. आता एक शाळा आहे त्या ठिकाणीसुद्धा असंच आहे आणि त्यांनी काय केलं, आधीपूर्वी जो जुना मास्तर होता त्यांची बदली झाली. तो व्यक्ती जुना होता, तो एवढा स्ट्रिक्ट होता आणि एवढा रेग्युलर होता की विद्यार्थ्यांना पहिली दुसरीचे विद्यार्थी एवढे टॅलेंटेड आहे त्या ठिकाणी. तर आपण काही शाळेमध्ये कम्पॅरिझन केलं तर त्या ठिकाणी 100% ते लोक, ते मुलं त्या ठिकाणी त्या शाळेचं मुलांचं 10वी 12वीचं मुलं असेल त्यांना टक्कर दिले, एवढं टॅलेंटेड आहे. मी स्वतः पाहिले त्या विद्यार्थ्यांना, कारण ते स्वतः असं एवढं स्ट्रिक्ट होते ते सर आणि स्वतः ते रेग्युलर होते आणि चांगल्या पद्धतीने ते मुलांना एज्युकेशन द्यायचं, त्याच्यामुळे ते विद्यार्थी एवढे टॅलेंटेड होते. आता तो व्यक्ती जुना, तो व्यक्ती बदली झाला आणि त्याच्या जागेवर एक असा व्यक्ती आला आहे, तो त्या व्यक्तीला फक्त 3 दिवस आला, तो त्याची बदली झाल्यापासून 3 दिवस आला. विद्यार्थी मला मी गेल्यावर ZPमध्ये कधी मध्ये गेलो तर त्याने तेच विद्यार्थी सांगतात की हा मास्तर तर येतच नाही आपल्या, आणि ते सर्व मुलांचं आता वेगळं मानसिकता तयार होऊन गेले, कारण जेवढी रुटीन होती तेवढी सर्व तुटून गेली मुलांची. तर मी त्या विद्यार्थ्यांना नाही तर त्या गावामध्ये जे ZPचं अध्यक्ष असेल, सदस्य असेल, ते जे तयार केले त्या लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे की आपण आपले जे आपण त्या ठिकाणी अध्यक्षपद सदस्य सर्व ठरवले, तर आपण जर तक्रार करत नसेल तर आपल्या मुलांचं भविष्य अंधारात जाणार आहे. त्याच्यामुळे मी एकच विनंती करतो त्या लोकांना की आपण तक्रार कुठे जाऊन करायचं ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जास्त व्हिडिओ बघा, कारण आपल्या खेडेगावामध्ये जर सर्वांना नॉलेज असेल तर तुम्ही त्याच ठिकाणी तुम्ही बसून जर एखाद्या वेळेस सापडला तो गुरुजी तर त्याला तिथेच धरून ठेवा, मोबाईल ऑन रेकॉर्ड करून ठेवा, कारण आता सध्या प्रूफ चालतं, तर तुम्ही रेकॉर्डिंग ठेवा की किती वाजता येतो तो व्यक्ती, येतच नाही, किती दिवस आला, ते सर्व रेकॉर्ड ठेवा 8 दिवसाचं, आणि ते रेकॉर्ड तुम्ही एका त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तक्रार करायचे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सबमिट करायचं आहे. मी सर्व डिटेल माहिती देणार आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेशी निगडीत एक महत्त्वाचा विषय आज आपण पाहणार आहोत. अनेक गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहेत, शिक्षक वेळेत येत नाही, काही ठिकाणी येतच नाही. अशा वेळी सामान्य पालकांनी नेमकं कुठे तक्रार करावी आणि तक्रार कशी करावी, आज आपण संपूर्ण मार्गदर्शन पाहणार आहोत. मास्तर वेळेवर न येणे, पूर्ण दिवस गैरहजर राहणे, मुलांकडे दुर्लक्ष करणे याचा थेट परिणाम मुलांच्या शिक्षणावर होतो. पण लक्षात ठेवा, शिक्षक ही सरकारी नोकरी असून त्यांच्या हजेरीवर, शिस्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने अधिकृत यंत्रणा तयार केली आहे. पहिलं, ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समिती SMC. हे तुमच्या गावातील पहिलं पातळीचं अधिकृत ठिकाण. SMCला हजेरी नोंदी तपासण्यास कायदेशीर अधिकार आहे. तक्रार लिखित स्वरूपात द्या. 24 तासात समीक्षा होऊन निर्णय होतो. दुसरं, केंद्र प्रमुख, क्लस्टर रिसोर्स सेंटर. शाळेवर दिनचर्या तपासण्याचे अधिकार. मोबाईल ॲपवर शिक्षकांची ऑनलाईन हजेरी देखील ते पाहतात. तक्रार दिल्यावर त्वरित शाळेला भेट, पंचनामा. तिसरा आहे गट शिक्षण अधिकारी, BEO म्हणजे BRC. शिक्षकावर शिस्तभंग कारवाई करण्याचे अधिकार. तक्रार लेखी स्वरूपात प्लस पुरावे, फोटो, व्हिडिओ. 7 दिवसात चौकशी. चौथा पॉईंट आहे जिल्हा परिषद शिक्षण विभाग, प्रायमरी सेकंडरी. शिक्षक नियमित गैरहजर असेल तर मोठ्या पातळीवरील कारवाई, शिक्षा, वेतन कपात, नोटीस, निलंबन. पाचवा आहे राज्य शासन शिक्षण विभाग ऑनलाईन ग्रीव्हन्स पोर्टल. येथे तक्रार केल्यास ला बंधनकारक चौकशी आणि 15 दिवसात रिपोर्ट.